बिडी कामगार नगरमध्ये युवकाचा खून, अमृतधाम येथील घटना, किरकोळ वादातून खून झाल्याचा अंदाज. आडगाव पोलीस ठाणे हद्दीत काम करणारे बिडी कामगार नगरमध्ये रविवारी रात्री 10च्या सुमारास एका युवकाचा खून झाल्यानं एकच खळबळ उडाली. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. विशांत भोये असं खून करण्यात आलेल्या युवकाचं नाव आहे. विशांत भोये हा विडी कामगार नगर येथे राहत असून रविवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास स्वामी समर्थ केंद्राजवळ गप्पा मारत उभा असताना त्या ठिकाणी काही महिलांनी येऊन मित्रांसमवेत उभ्या असलेल्या विशांत याच्या डोळ्यावर मिरचीपूड फेकली. त्यानंतर 8 ते 10 जणांच्या टोळक्यानं विशांत याच्यावर हल्ला केला. टोळक्यातील एकानं विशांतच्या छातीवर कोयत्यानं वार केला. कोयत्याचा वार झाल्यानं विशांत रक्ताच्या थारोळ्यात खाली पडला. जखमी विशांतला मित्रांनी खाजगी रुग्णालयात हलविले, पण कोयत्याचा जोरदार वार झाल्यानं डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. 2 दिवसांपूर्वी विशांत याचा किरकोळ वाद झाला होता. त्यातूनच त्याचा खून झाल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच आडगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशांतच्या नातेवाईकांनी प्रथम मारेकऱ्याला अटक करा, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी मागणी केल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला होता.